मुंबईनंतर सिंधुदुर्ग गुजरात्यांच्या हाती देण्याचा भाजपचा डाव, गुजराती बांधवांसमवेत नारायण राणेंनी घेतलेल्या बैठकीनंतर आमदार वैभव नाईक यांची टीका. नारायण राणेंनी काल सोमवारी गुजराती बांधवांसमवेत बैठक घेतल्याचे त्यांनी सोशल मीडियावर जाहीर केले. भाजप पक्ष महाराष्ट्रात स्थानिक मराठी माणसाला डावलून गुजरात्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे, हे अनेक वेळा सिद्ध झाले आहे. सुरुवातीला व्यवसायात आणि आता राजकारणात देखील गुजराती लोकांचा शिरकाव भाजप करीत आहे. मुंबईत भाजपचे तीन खासदार गुजराती आहेत. परप्रांतीय लोकांमुळे मराठी माणूस मुंबईतून हद्दपार होत चालला आहे. आता मुंबईनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात व्यावसायिक क्षेत्रात गुजराती लोक आले असून भाजपकडून सुरुवातीला गुजराती लोकांची संघटना तयार करून आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नारायण राणेंनी गुजराती बांधवांसमवेत बैठक घेतली. केवळ मतांच्या राजकारणासाठी भाजप पक्ष आणि नारायण राणे गुजराती लोकांना जिल्ह्याच्या राजकारणात आणून स्थानिक कोकणी मराठी माणसाचे भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत आहे, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. नारायण राणेंनी याही पुढे जात गुजराती बांधवांसाठी सिंधुदुर्ग ते गुजरात विमानसेवा सुरू करण्याचे आश्वासन त्यांना दिले. केंद्रातील आणि राज्यातील भाजप सरकारच्या काळात चिपी विमानतळावरून अनियमित विमानसेवा सुरू आहे. मात्र ही विमानसेवा सुरळीत करण्याऐवजी नारायण राणे हे मोदी, शहा आणि गुजरात्यांची लाचूगिरी करत आहेत. याच राणेंनी गुजराती लोकांना रिफायनरी प्रकल्पाच्या जमिनी मिळवून देण्यासाठी कमिशन घेतले. त्यामुळे राणेंना त्यांचा पुळका आहे. नारायण राणेंची खासदारकीची उमेदवारी जिल्ह्यातील स्थानिक मराठी कोकणी माणसाच्या मुळावर येणारी आहे. त्यामुळे कोकणी मराठी माणसाच्या पुढील पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि मुंबईप्रमाणे सिंधुदुर्गची अवस्था होऊ नये यासाठी भाजपला आत्ताच रोखणे गरजेचे आणि कोकणी मराठी माणूस भाजपचा आणि राणेंचा हा डाव हाणून पाडेल असा असा विश्वासही आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला आहे. तसेच गुजराती बांधवांनी व्यवसायापुरतेच मर्यादित राहावे, राजकारणात ढवळाढवळ करू नये, अन्यथा सिंधुदुर्गात व्यवसायामध्ये देखील परप्रांतीय गुजराती लोकांची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने आम्ही त्याला उत्तर देऊ. स्थानिक लोकांच्या मुळावर येण्याचा प्रयत्न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी आपली गाठ आहे हे लक्षात ठेवावे, असा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काल नारायण राणे यांनी गुजराती समाजाचा मेळावा घेतला आणि ज्याप्रमाणे मोदी शहा यांना चांगलं वाटावं म्हणून सगळेच आज भाजपचे कार्यकर्ते महाराष्ट्रातले गुजराती माणसांची पाठराखण करत आहेत. खरं तर मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचं काम गुजरात्यांनी याआधी सुद्धा केलं होतं, परंतु अनेक लोकांनी रक्ताची आहुती देऊन आज महाराष्ट्र आणि मुंबई एकत्र ठेवण्याचं काम काही वर्षापूर्वी मराठी माणसाने केलं आणि त्यामध्ये कोकणातल्या माणसं त्या आंदोलनामध्ये खूप पुढे होती संयुक्त महाराष्ट्राच्या. परंतु आता आपण बघितलं असाल की आज नारायण राणे याआधी कधी घडलं नाही ते गुजराती समाजाचे जे गुजराती समाजाचे लोक व्यवसायाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले आणि आता ते भाजपच्या माध्यमातून आपली राजकीय स्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांना ह्या नारायण राणे साथ देत आहेत. खरं तर ही आम्ही जे म्हणतोय की महाराष्ट्र गुजरातला विकून टाकण्यासाठी किंवा अनेक प्रकल्प गुजरातमध्ये कसे गेले त्याचे हे उत्तम उदाहरण म्हणजे कालची नारायण राणे आणि गुजराती समाजाची भेट आहे. याआधी सुद्धा आपण बघितलं असाल की मुंबईतले अनेक प्रकल्प, सोने मार्केट, डायमंड मार्केट, व्होक्सवॅगन कंपनीचा प्रकल्प असे अनेक प्रकल्प गुजरातला गेले आहेत. ज्या जैतापूरला या ठिकाणी रिफायनरी होते आणि त्या रिफायनरीमध्ये सुद्धा अनेक गुजरात्यांनी जागा घेतलेल्या आहेत आणि ह्यांचे एजंट कोण आहेत ते आता सगळ्या लोकांना माहिती आहे आणि त्यामुळेच त्यांना हा प्रकल्प निर्माण करायचा होता आणि त्यामुळे ही गुजरात्यांची लाचूगिरी काही मराठी नेते भाजपचे करतायत आणि निश्चितपणे मी आपल्या मार्फत एवढाच इशारा गुजराती समाजाला देऊ शकतो की आपण इथे आलात ते व्यवसायाच्या निमित्ताने इथे राहा आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी खरं तर शिवसेना स्थापन झालेली आहे, स्थानिक लोकांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन झाली आहे. तुम्ही जर राजकारणात आलात आणि तुम्ही जर इथल्या ह्याच्यामध्ये जर ढवळाढवळ केलात तर तुमची यात आमच्या मराठी माणसाची आणि बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आहे एवढंच तुम्ही लक्षात घ्यावं. त्याचबरोबर कालच त्यांनी नारायण राणेंनी ज्याप्रमाणे मुंबई सुरत अशी जी मेट्रो करताय त्याचप्रमाणे मुंबई कालच राणेंनी आश्वासन दिलं की इथनं गुजरातला थेट विमान करतो म्हणून, परंतु हे विमानतळ गुजरातला थेट करण्यापेक्षा विमानतळ चालू करण्याचं काम तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये केंद्रीय मंत्री असून करू शकला नाही किंवा ते स्थिरता ठेवण्याचं काम तुम्ही करू शकला नाही. त्यामुळे ही गुजरातल्या विमानाला बाजून गुजरातच्या एवढी लाजून करण्याचं सोडून हे विमानतळ मुंबई चिपी कसं राहील कायम सुरू यासाठी तुम्ही प्रयत्न करा, याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या आणि गुजराती समाजाने या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पडू नये असाच त्यांना इशारा या निमित्ताने देतो.